वाहनावरचे नियंत्रण सुटल्याने चारचाकी वाहनाचा भीषण अपघात, एक व्यक्ती गंभीर जखमी. चारचाकी वाहन चालवत असताना बोलता बोलता लक्ष केंद्रित न झाल्यामुळे चारचाकी वाहनावरील नियंत्रण सुटल्याने चारचाकी वाहनाचा अपघात झाल्याची घटना आज घडली आहे. या अपघातात एकाच्या डोक्याला मार लागला असून एक व्यक्ती गंभीर जखमी झाला असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सविस्तर बातमी अशी की आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ठाणे पासिंग असलेली एम एच झिरो चार जी जे बावन्न चौऱ्याण्णव हे चारचाकी वाहन pusad वरून माहूर मार्गे जात असताना माहूर रोडवरील भाटंबा क्रेशरजवळ संध्याकाळी अंदाजे चार वाजून बावन्न मिनिटांनी सदर वाहन रस्त्यावरून थेट खाली उतरले व वाहनाचा भीषण अपघात झाला. मिळालेल्या प्राथमिक माहितीप्रमाणे सदर कारमध्ये दोन व्यक्ती बसून होते. ते एकमेकांशी बोलत होते. वाहनावर लक्ष केंद्रित न झाल्यामुळे वाहनावरील नियंत्रण सुटून सदर चारचाकी वाहन रस्त्याच्या खाली गेले व त्याचा भीषण अपघात झाला. यामधील एका व्यक्तीच्या डोक्याला मार असून दुसरा व्यक्ती गंभीर जखमी असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. यांचे नाव, गाव याबद्दल माहिती मिळाली नाही. फक्त गाडी नंबर मिळाला असून ठाणे पासिंग असल्याचे ते कळते. लवकरच या घटनेसंबंधी सविस्तर माहिती घेऊन येऊ. त्याकरिता बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.